कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सुरुवात करणार आहोत आपल्या क्रिकेटिंग जर्नीला, म्हणजेच cricket 24च्या करिअर मोडला. त्यासाठी आपल्याला आपण कॅरेक्टर सेटअप केलेला आहे आणि आपली पहिली मॅच म्हणजे आपण ठाण्यामधून खेळणार आहोत. तर आपली पहिली मॅच ठाण्याविरुद्ध कोणतरी SBR म्हणून एक क्लब आहे, जाऊ दे आपल्याला त्याच्या लेणं देणं नाही. तर आपली पहिली मॅच आहे, पहिल्या मॅचसाठी आपण फुल एक्सायटेड आहे. क्रिकेटिंग करिअर हा आपल्याला लहानपणापासून कोणी असू दे, त्याचं लहानपणाचं स्वप्न असेलच की भाई मला cricket खेळायचं आहे. तर आज आपण या गेमच्या माध्यमातून तो स्वप्न पूर्ण करण्याचा ट्राय करत आहोत. ऑलराऊंडर रोलमध्ये आपण खेळणार आहोत, ओपनर प्लस स्पिनर असणार आहे. हा आपला कॅरेक्टर आहे डी पाटील म्हणून. तर सुरू करूया आजच्या गेम प्लेला. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास आवडेलच, नक्की आवडेल, तर तुम्ही मस्तपैकी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जाऊया फील्डवरती. तर आपली मॅच आहे ठाणे विरुद्ध सेब्रूम. हा ठाण्यातला कोणता तरी इलाका असेल तो आपल्याला माहिती नाही, म्हणजे मुंबई रिजनमधला असा इलाका असेल जो फक्त cricket 24 वाल्यांनाच माहिती आहे. तर तिकडे गेलो आपल्या त्यांच्याशी मॅच आहे मस्तपैकी ठाण्याच्या सेंट्रल पार्कमध्ये मॅच. ठाण्याचा सेंट्रल पार्क बघून तुम्ही थोडं चकित होऊ शकता, पण तो आताचा नाही आहे, तो 2050चा सेंट्रल पार्क आहे. तो तसा होणार आहे. नवीन ज्या असेल, जी कोणती सरकार असेल ते करणार आहे. ठाण्याच्या सरकारमध्ये ते पुढे नवीन होणार आहे. तो सेंट्रल पार्क आज आपल्याला बघायला भेटणार आहे. थोडा तुम्हाला डिफरंट वाटेल, बट समजून घ्या की पुढे आपल्या दिवस चांगले येणार. हा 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 आपला ठाण्याचा सेंट्रल पार्क आहे एकदम. आता तो स्क्वेअरमध्ये, नंतर तो राऊंडमध्ये होणार आहे. त्यासाठी आपण फुल जेल बिल सगळा तोडणार आहे, तिथं काहीच ठेवायचं नाही.
Good morning, one and all. I'm Adam Gilchrist, and next to me in the commentary position is Michael Atherton, Mel Jones, and the one and only Ali Mitchell.
Thane versus Sabroom, dolphin versus Nag. तर डी पाटील आपला Premnath बरोबर आपण opening करणार.
Always a pleasure to sit alongside you in the commentary box.
Premnath काय नाव आहे, वा वा. पण आपल्यामध्ये नील कॉम्स काय करतोय?
Thanks, Ali. It looks like the captains are ready for the toss. Let's go pitch side.
ठाण्यामध्ये नील कॉम्स कोण आहे भाई? पिच आहे एकदम ड्राय पिच आहे, ते हार्डमध्ये पिच आहे, म्हणजे बॅटिंग करायला इझी नसणार आहे, प्रेडिक्टेबल नसणार आहे बॉल कोणता येणार आहे. टॉस होतोय, सेब्रूमने टॉस टेल्स घेतलाय आणि ठाण्याने टॉस जिंकलाय. वा वा, टॉस जिंकलाय म्हणजे मॅच जिंकायचे चान्सेस जास्त आहेत. हार्ड पिचमध्ये ह्युमॅनिटी 18 आहे, आपण bowling घेतली, आपल्या कॅप्टननी bowling घेतलेली आहे, तर म्हणजे आपण डायरेक्ट आता bowling करणार आहे.
A lot in this pitch for the bowlers. I feel it's a good call to bowl first. As captain, you'll feel you can get some early wickets and expose this lineup, and then they'll be in a great position batting later.
ह्यामध्ये असं आहे की आपल्या directly आपल्याला जेव्हा बॉलिंग भेटेल तेव्हाच आपल्याला गेम प्ले खेळायला भेटेल, त्यामुळे वेट वगैरे लागेल. 40 ओव्हर असं 7 ओव्हरमध्ये 40 वर 2 विकेट आहेत आणि आपल्याला आता बॉलिंग करायला भेटलेली आहे. आपण स्पिनर आहे, right arm D Patil.
Padikkal comes back into the attack. The runs are slow.
Padikkal तो बोलत असेल कारण की पाटील नावाचा काही character नव्हता त्यांच्याकडे.
They're a good option to continue tying these batters down.
तर आपण आता बॉलिंग करू. सुरुवात आपण मस्तपैकी दुसऱ्यापासून करू आणि नॉर्मल डिलिव्हरी ठेवू, बघू काय रिॲक्शन होतं आणि आपले स्पिन डायरेक्ट कसे. ओ अरे भाई मिस केला.
Finds the edge.
अरे भाई पहिल्या बॉलला पहिला विकेट होता यार. कोण आहे हा विकेट किपर? विकेट किपर कोण आहे हा?
Time to keep the pressure on now. Great ball, that last one to find the edge.
चल दुसरा बॉल मस्त होता पहिला बॉल, दुसऱ्या बॉलला बघू काय होतं.
It's just a case of finding the same spot.
Same. अरे वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
Really wound up for that ball. Seemed to come onto Bat quicker than he thought.
चल चल, ट्राय मारू शकतो. तिसरा बॉल परत एकदा दुसरा टाकू, त्याच लाईनला ठेवू आणि थोडं फ्लायटेड ठेवू. सिंगल. चौथा बॉल सेम लाईनला, जशी एज पडली तसा मला एज मारायचा परत. थोडा आफ्टर टच देऊन बाउन्सी टाईपमध्ये करू. ओ,
Nicked it.
मला वाटलं एज लागली, पण डाऊट आहे, पण एज लागली असं मला का वाटतंय? कॉमेंटेटर पण बोलला एज आहे. रिप्लाय बघू दे मला जरा. एज आहे ना भाई. चला परत एकदा लास्ट बॉलला एज तर गेली आपली. आता परत एकदा ट्राय करू. सेम डिलिव्हरी, थोडासा साईड मारला, साईड मारला, सिंगल पण नाही गेली. चला चांगली बॉलिंग आहे. पहिले ओव्हर एकदम भारी, 4 बॉलात 4च दिले. 44वर 2 विकेट आहेत. थोडा शॉर्ट टाईप, ओ शॉर्ट आहे भाई, 4 आहे, 4 आहे, 4 आहे.
Well, what a lovely shot. It flew to the boundary. That's clearly not the type of delivery to be bowling here.
मस्त शॉट आहे. थोडी शॉर्ट बॉल टाकली होती तर त्यांनी त्याचा बरोबर फायदा घेतला आणि लेग साईडला चौकार मारला. परत एकदा शॉर्ट बॉल, पण दुसरा टाईपमध्ये मारूया आणि थोडा स्टँडर्ड डिलिव्हरी ठेवू. नाही नाही, सिंगल आहे.
Straight to square leg. Some well-targeted bowling in that over.
तर ह्या गेममध्ये एक आता ओव्हर झाली, परत आपली दुसरी ओव्हर आली. एक ओव्हरमध्ये आपण 8 दिल्या, 54 वर 2 विकेट आहेत 9 ओव्हरमध्ये. भाई आता विकेट घ्यायचा, या बॉलला विकेट पाहिजे आपल्याला. ओ भाई स्टम्पिंग स्टम्पिंग स्टम्पिंग, एक नंबर बॉल होता. परत दुसरा टाकलेला आणि स्टम्पिंग चान्स गेला भाई, आउट आहे, आउट आहे. आपला पहिला विकेट क्रिकेट करिअरमधला पहिला विकेट स्टम्पिंगच्या रूपात आलेला आहे. एक नंबर आहे भाई. चला आउट आहे. थर्ड अंपायरला आउट द्यायचा आहे, ऑप्शनच नाही त्याकडे. Out.
An innings that promised much and really, in the end, delivered very little. Pretty disappointing all round.
Parth Karambalkar असा कोणतरी बॅट्समन आला. बॉलिंग भारी आहे भाई. सेम आपण दुसरामध्ये आपण विकेट घेतलेला आणि काय बॉल होतोय त्याचा, दुसरा स्पिन काय होतोय, एक नंबर काम होतोय. आणि ॲक्च्युली पिच पण हार्ड आहे, म्हणजे बॉलिंगसाठी एकदम भारीवाली पिच आहे. तर ते आपण त्याच लाईनला ठेवलं तर काय माहिती आपल्याला दुसरा विकेट पण भेटू शकते. चांगली बॉलिंग आहे बाई, मस्त फिल्डिंग आहे. पहिल्याच बॉलला विकेट घेतला, जसं अक्षर पटेलने घेतला होता पहिल्या बॉलला विकेट. तिसरा बॉल थोडासा आपण ऑफ स्पिन ट्राय मारू. मिस केला ना भाई, वाईट होता, वाईट होता ना भाई, मिस केलास तू. परत आता ऑफ स्पिन करू आणि पण थोडा ऑफ साईडला ठेवू, म्हणजे जरा टर्न झाला पाहिजे तो. शॉर्ट, धाव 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 धाव. नाही की तो आला आला आला.
As you like inside the ring.
चला, ही पण ओव्हर खूप चांगली गेली. या ओव्हरमध्ये फक्त एकच रन गेला आहे, 3 विकेट, 1 विकेट आणि 3 डॉट बॉल. परत एकदा थोडा आर्म बॉल टाकू, सरळ सरळ जाऊ दे, बघूया हा बॉल टॅपचा टाईप कसा आहे, कारण की आपल्याला पण खूप ना खूप गोष्टी शिकाव्या लागतील, तोपर्यंत आपण परफेक्ट नाही होणार. आपली ओव्हरऑल खूप कमी आहे आणि हळूहळू आपल्याला ते पॉईंट्स कलेक्ट करून आपल्याला Indian टीमला represent करण्यापर्यंत 80च्या ओव्हरऑलला तरी मिनिमम जावं लागेल.
The right armour is coming into this.
आता आपले शॉट्स आणि आपला स्टॅमिना काहीच लागणार नाही. तर आपली तिसरी ओव्हर आहे. ओ, परत एकदा आउट आहे, परत एकदा आउट आहे भाई, एक number ball होता.
Stumped. Lovely interception. Got it right for the first ball of the over. Oh, quick hands. That's gone.
परत एकदा दुसरा टाकलेला, सेम लेंथवर, सेम स्पीडवर आणि सेम बॅट्समन शॉट मारून आउट झालाय. शॉट लागला नाही आणि विकेट किपर दस्तानों में जाके किल्लिया उखाड़ दिए. वा भाई, पहिल्या मॅचमध्ये 2 विकेट, चांगली opening bowling झालेली आहे आपल्या चांगल्या करिअरची.
Really getting to the tail end of this now. 6 wicket gone. There's not a lot left in this lineup.
Batting पण तशी झाली पाहिजे, त्यात मजा येईल.
New batter comes to the crease. Never an easy time to come into bat after the fall of a wicket.
तिसरा विकेट, चला तिसऱ्या विकेटची गडी नाही मिस होईल. ए घे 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 भाई यार, मिस केलंस ना तू. चल ठीक आहे. 56 वर 6 विकेट आहेत त्यांचे भाई, त्याचा स्कोरच नाही झालेला आहे आणि आता त्यांचे मेन बॅट्समन राहिलेले नाही आहेत, त्यामुळे ए घे ना काय आळशी आहे रे तू.
Finds the fielder with that shot. Someone different now to bowl at.
11 ओव्हरमध्ये 11.3 ओव्हरमध्ये 57 वर 6 विकेट आहेत, म्हणजे आपल्याला एकदम low score total chase करायचा आहे, हे तर गॅरंटी आहे.
Brings a different set of problems. I feel it's just a matter of pitching the ball up and getting them onto the front foot.
फोर्थ बॉल मिस आहे भाई.
No, no, no. Terrible shot.
Bowling आपली कडक पडते आज आणि बाउन्स होत नाहीये बॉल, म्हणून त्यांना शॉट लागत नाहीये. शॉट आहे भाई, एकदम स्टंप टू स्टंप बॉल ठेवला, त्यांना शॉट मारण्याचा प्रयत्नच करावाच लागेल भाई. थोडा यॉर्कर लेंथमध्ये बरोबर, तर यॉर्कर लेंथ ट्राय मारू. ओ soft shot आहे भाई.
Beautiful timing there off the front foot. It's racing away. The fielder out in the deep has some serious work to cut it off.
length थोडी बाहेर ठेवली नसती तर I think हा शॉट लागला नसता त्यांना. म्हणजे लेग साईड, लेग स्टंपच्या पण बाहेर होती आणि त्यांनी एकदम प्रॉपर प्लेसमेंटनी लेग साईडला चांदा असं चांगला चमचमीत चौकार मारलाय.
Well, you sometimes just have to
चला लास्ट ओव्हर आहे आपली. 3 ओव्हरमध्ये आपण 14 रन दिल्यात आणि 2 विकेट घेतल्यात. परत थोडासा यॉर्कर टाईपमध्येच करूया. शॉर्ट आहे, हातातच गेलाय, पॉईंटवर आहे.
Lovely cover drive, but straight to the extra cover fielder.
65 वर 6 विकेट आहेत 13 ओव्हरमध्ये. पाचवा बॉल, सॉरी दुसरा बॉल आहे ना, दुसरा बॉल. ओ भाई एवढा बाहेरचा, अरे भाई स्टंपवर चाललेला ना बॉल. ह्या लोकांची तर काही वेगळंच चाललंय इथं. फालतू विकेट नकोय का तुला? एवढं स्टंपच्या बाहेर आला तर कसं होईल तुझा?
Can't get that outside the ring field.
Bowling आहे भाई, 3 बॉल डॉट आहेत. हा हसतो या इच्छा आहे. पहिली ओव्हर या मारी माझी पहिल्या मॅचमध्ये भारी ओव्हर टाकली. ओ भाई मिस झाला,
Wow, that's missed a lot.
खुश झाला भाई, एकदम खुश झाला.
काय मिस झाला तो. गॅप तर थोडा वाटत होता, पण मला असं वाटलं की एज वगैरे लागली असती, मस्त तिसरा विकेट भेटला असता. एक नंबर बॉलिंग पडली आज आपली. चला ठीक आहे, फिफ्थ बॉल चौथ्या ओव्हरचा. एज भाई,
Edge, but it drops safely.
शपथ काय बॉलिंग करतोय भाई, म्हणजे मीच करतोय पण बरं वाटतंय.
Time to follow up after such a great delivery.
अशी bowling तर मी अशी रिअलमध्ये करू शकत नाही.
Pitching it on length is obviously the way to go.
Maiden Over जाईल का? Maiden over
Things have been kept relatively quiet here. Another good over comes to an end.
4 ओव्हरमध्ये 14 वर 2 wicket. Super bowling Patil, super.
It's been good bowling. Batters just haven't.
त्यांची टीम ऑल आउट झाली. आपल्याला टार्गेट कितीचा भेटला बघू दे. आपण आलोय ओपनिंगला. डेंजरस ओपनर म्हणून रोहित शर्माला कॉम्पिटिशन द्यायचं आहे. 76चा टार्गेट आहे. आणि बघा आपली Health बघा, म्हणजेच आपला स्टॅमिना खूप कमी आहे.
Here we go. First ball.
त्यावरनं समजू शकतो आपण कोणत्या लेवलला आणि काय shot मारलाय.
That was a tremendous delivery. Fizzed through to the keeper.
wide आहे, चल ठीक आहे, एक रन भेटली
No more short balls this over.
Oh, there's been a huge amount of talk online and in the media about this youngster.
फुकटची. अरे भाई ठशन देतो का भाई पहिल्याच बॉलला? नाही नाही नाही, ठशन नाही द्यायची.
Finally, they get the chance to show what they can do.
चला दुसरा बॉल, म्हणजे आता ओव्हरचा पहिलाच बॉल आहे. एक रन तर आपल्याला फुकटची भेटली. शॉर्ट आहे भाई, हातात.
Cuts that off well in the infield.
ए धावू नको ए. माझी ना एक खूप घाण सवय आहे, खूप घाण आहे. मला ना डायरेक्ट शॉट मारला मारला डायरेक्ट मला धावायचं असतं, म्हणजे एकचे दोन होते तीन होते, ह्यामुळे मी खूप रनआउट होणार आहे. तुम्ही बघा फक्त. शॉर्ट आहे भाई, मतलब शॉर्ट प्रॉपर आहे, बट आपली overall एवढी कमी आहे ना की ह्या शॉटला पण आपण early miss झालोय.
Well, that was a very solid shot. Read the length early to get onto the front foot, and that raced away for four.
तुम्ही समजू शकता की आपल्याला अजून पुढे किती प्रॅक्टिस करायला लागेल. एकदम रुकीमध्ये जर हा career mode असा खेळलो ना तर आपली वाट आहे.
I'd like to see them just aim for the top of off now.
तर 2 ball 5 झालेत.
As a bowler, you've got to make them play on your terms.
पाटीलची सुरुवात तर चांगली झाली, Ending पण चांगली होते बस. ओ मस्त शॉट होता, But तो ॲटलिस्ट miss झाला ना भाई, run out होता होता असता.
Late cut, straight to the fielder. Trouble! Misses! That's a big chance gone begging.
हेच माझी प्रॉब्लेम आहे, हाच माझा प्रॉब्लेम आहे. शॉट मारल्या मारला मला धावायला लागतं आणि ह्यामध्ये त्याचा स्टॅमिना एवढा कमी आहे ना का तो धावत नाही बघा फास्ट, तो एकदम हळू धावतोय.
Now, great opportunity to prove the critics wrong.
त्यामुळे 2-3 तरी रनआउट पर मॅचमध्ये Fix आहेत जर मी टिकलो तर.
Certainly needs to build the innings for the team.
एक ओव्हर झाली, 6 रन झालेत. स्ट्राईक रोटेट झाली तर टेन्शन नाही. परत एक run.
Glanced away nicely, but fine short, fine leg.
ओ, आपला पहिला विकेट पडलाय. 1.5 ओव्हरमध्ये 12 वर पहिला विकेट पडलाय. लागतंय असं वाटतंय 76 पण आपल्याला स्कोर होणार नाही.
Beats the outside edge.
ओ, मस्त defence होता,
Good bowling there.
मस्त डिफेन्स होता. काही गरज नाही आपल्याला, फक्त 76चाच टार्गेट चेस करायचा आणि आपल्याकडे भरपूर ओव्हर आहेत. आणि दुसरा विकेट पडला भाई, 3 ओव्हर 16 वर 2. म्हणजे माझी बॅटिंग येईपर्यंत हे लोक ऑल आउट पण होऊ शकतात. शॉर्ट आहे,
Great shot, pulled straight to backward square leg though.
Single. पहिल्या बॉलला जर सिंगल घेतली तर पुढचे 5 बॉलमध्ये किती विकेट पडतील याची गॅरंटी नाही. बघू. नाही नाही, विकेट तर नाही पडले. 6 मारलाय भाईनी, 1 रन काढले. 24 वर 2 आहेत, 3.54 ओव्हर आहेत. आणि मी एवढा स्टम्पच्या बाजूला का मांडलो, कारण तो बाहेरचा बॉल टाकणार आहे ना. शॉर्ट आहे भाई, सिंगल डबल डबल, नाही नाही, डबल नको, डबल नको, डबल नको. 4 ओव्हर 26 वर 2, 4 ओव्हर 27 वर 2. त्याने पण 2 1 रन काढले, सिंगलच काढले. तर परत आपल्या पण काय येतं, 4 वगैरे लागत नाही, शॉर्ट लागत नाही प्रॉपर. हे बघा, हे पण अर्ली स्टेजमध्ये प्रॉपर 6 वाला शॉट होता, पण अर्ली स्टेजवर लागला. ह्यावर ओव्हरऑल आपली किती कमी हे दिसून येतं. आपल्याला भरपूर प्रॅक्टिस करावी लागेल, कारण की अशा नॉर्मल गेम प्लेमध्ये आपण असे टीम वाईज गेम प्ले घेतलं तर ह्यामध्ये ह्या बॉलला 6 तर परफेक्ट होता. आणि 3 विकेट पडले भाई, 3 विकेट पडले.
The batter's made a bit of a meal of that delivery.
45, 5 ओव्हरमध्ये 36 वर 3. हा पण वाईट आहे, सॉरी. 4.5 ओव्हरमध्ये 36 वर 3 आहेत. स्कोअर चांगला आहे बट 3 विकेट गेलेत. Miss.
Misses everything.
End of the over. The score is now 36.
The right arm medium bowler is coming.
4 over 36 वर 3. Batting बरोबर होत नाही आज आपली. बॉलिंग एवढी खतरनाक केली, मग बॅटिंगमध्ये प्रॉब्लेम होणार आहे आज आपल्याला. परत एकदा चान्स आहे, नाही, miss झाला, miss झाला, मिस झाला.
Ooh, misjudged that and takes a hit on the body.
हा हा हा, वाचलाय वाचलाय, लगेच धावला. शॉट मारल्या मारल्या पहिले मला रन काढायचं बटन दाबायला लागतो. ही खूप घाण सवय आहे. एक रन कमी घेतली तरी चालेल, पण मला तसं नाही करायचं आहे. 10 बॉलमध्ये 9 रन. पाटीलनी खूप खतरनाक बॅटिंग केलेली आहे, एकदम स्लो, जसं टेस्टवाली बॅटिंग आहे. सिंगल झाले, डबल घेऊ शकतो का आपण? होईल होईल, डबल होईल, होईल.
Was quick onto that in the infield.
चल, मस्त रनिंग आहे, मस्त रनिंग आहे.
A direct hit and this could be gone.
32 पाहिजेत 79 बॉल्समध्ये आणि 44वर 3 विकेट आहेत. लास्ट बॉल आहे 7व्या ओव्हरचा. पॉवर प्ले संपलाय. वाचला भाई, कडक वाचलाय तू,
End of the over. A good one in terms of keeping the batters quiet. Just needed to take a wicket to make it an excellent one.
बेकार वाचलाय. shot बेकार होता तुझा.
So after the power play,
स्पिनर आलाय आपल्याला. 8 ओव्हरमध्ये 50 वर 4 विकेट आहेत. आपण 12 बॉलात 11 रन काढले. बेकार सुरुवात आहे आपल्या बॅटिंगची, एक नंबर बेकार सुरुवात आहे. तरी पण स्पिनरमध्ये ओ मिस झाला. स्पिनर पिच आहे ही, लिटरली स्पिनर पिच आहे. आपण पण चांगली बॉल टाकलेली, त्यामुळे आता आपले चान्सेस खूप कमी आहेत शॉट लागायचे. तरी 26 रन पाहिजेत, दुसऱ्या रन दुसऱ्या बॅट्समननी काढले तरी बस आहेत. आपल्याला फक्त टिकवायचा आहे यार.
Misses everything.
मी शॉट मारायला जातोय की भाई आउट आउट मला सिक्स मारायचा आहे पहिल्या मॅचमध्ये. या ओव्हरला मी एक सिक्स तरी मारायचं मला, भले मेडन जाऊ दे ओव्हर, मी फक्त शॉट मारायला जाणार आहे. 3 बॉल. ए थांब थांब थांब, आईला अपील केलाय काय?
Bowler looks really confident.
Not out आहे. हा मग बाहेर असेल, पिच आउटसाईड पण असेल आणि हिटेक मिसिंग हिटेक काय बोलतात, विकेट पण असेल. इम्पॅक्ट आउटसाईड आहे, विकेट मिसिंग आहे. बरं झालं रिव्ह्यू नाही देतला. काय आला? हा काय आला भाई? 3 बॉलमध्ये 0 रन आहेत. 15 बॉल 11, 59 मध्ये 26 पाहिजेत. पुन्हा एकदा शॉट मारायचं.
No, no, no. Terrible shot.
Shot काय टेरेबल होता, शॉट प्रॉपर होता, फक्त टायमिंग नाही भेटला. 4 बॉल डॉट झालेत, 5वा बॉल आहे, गॅरंटीड मी ओव्हर मेडन जाणार आहे. घे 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 घे.
Lovely cover drive straight to the extra cover fielder.
नाही यार, रन नाही जाणार. Early batch, टायमिंगच नाही लागत आहे माझ्या बॉलला. बेकार गोष्ट होणार आहे, बेकार. थोडा या साईडला लेग साईडला शॉट मारायचा ट्राय करू. ऑफ साईडला बॉल टाकला भाई, एक रन घे, एक रन घे.
Couldn't get it through the field.
हा चला, मेडन नाही केली ओव्हर, इज्जत ठेवली भाई.
End of the over.
माझी over maiden मी काढली होती, लास्ट ओव्हर माझी मेडन होती, पण ही मेडन नाही गेली.
A good one in terms of keeping the batters quiet. Just needed to take a wicket to make it an excellent one.
चला 9 ओव्हर 50, 51 वर 4 विकेट आहेत. आपणच एक रन काढली म्हणून दुसरा विकेट पडला नाही. आणि मी एवढा बाहेर चाललो, ह्याने पण मला follow केला यार.
Winds up but misses. Looks like they went a bit too early on that shot.
मी स्टंप सोडले होते shot मारायला, पण त्याने पण बाहेरचा बॉल टाकला. थोडासा आतमध्ये येतो आता मी, मला माहिती होतं त्या साईडचाच बॉल टाकणार आहे. परत बाहेरचा बॉल टाकला. ओ शिट यार भाई, हा AI जरा जास्त इंटेलिजंट आहे, मला नॉर्मलच खेळावं लागेल.
Wow, that's missed a lot.
स्पिन तर नाही लागत. 20 बॉलमध्ये 12. भाई पाटीलचा स्ट्राईक रेट एवढा खराब होणार आहे मला माहीत नव्हता. दुसऱ्या मॅचमध्ये घेणार पण नाही आपल्याला. चल एक रन काढ, चल एक रन काढ, एक रन काढ, पोच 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 पोच.
Doesn't beat the infield. Good pick up, big chance.
ओ शिट यार, वाचलो, आउट होता होता वाचलो. मस्त ओव्हर झाली. 10 ओव्हर 60 वर 4. परत एकदा स्पिनर आहे. 16च्या पाहिजेत 60 बॉलामध्ये, 21 बॉलात 13 आहे पाटील. एवढी बेकार हालत आहे. परत एकदा शॉट मारायला गेला.
Beats the outside edge. Good bowling there.
भाई मला शॉट नाही लागणार तोपर्यंत मी मारतच राहणार आहे, ये तो फिक्स आहे भाई.
सेकंड बॉल, ओ हो, अरे अरे
Oh, great run out.
बोललो होतो मी, बोललो होतो, जी माझी सवय आहे ना, shot मारला मला Direct मला धावायला लागते, ही सवय मला घेऊन जाणार आहे, घेऊन पडणार
Gone, nowhere near making it.
Starting to get interesting now.
आहे. मी बोललो होतो, शेवटी त्याला माझ्या नादात तो जो रन काढत होता तो आउट झालाय.
That's the fifth wicket, and a very frustrated person is heading.
आता आपल्यावर सगळं दारोमदार आहे की आपण मॅच जिंकून द्यायचे ना, ते आपल्याकडनं होत नाही आजकाल. तरी 62 वर 5 विकेट, 10.3 ओव्हरमध्ये 14 पाहिजे 57 बॉलात. शॉर्ट आहे, म्हणजे थोडासा ते जो पण अर्ली शॉट आहे. मला लिटरली एक ए झाली असती ना यार दुसरी रन. मला लिटरली फक्त आणि फक्त प्रॅक्टिस करायची बॅटिंगची, तेव्हा माझं जरा बॅटिंगचे चान्सेस वाढतील. आज ते हा गेम प्लेमध्ये तर ठीक आहे, नेक्स्ट गेम प्लेमध्ये मी बॅटिंगची प्रॅक्टिस करून येणार आहे. सिक्स नाही लागत भाई, काय फायदा आहे बघा, बिलकुल बॉल नाही लागत यार.
Oh, misjudged that and takes a hit on the body.
जे ओव्हरऑलचा एवढा इफेक्ट पडतो गेममध्ये. जर तुमची AI legend असेल ना, एकदम हाय लेवलमध्ये असेल ना, तर प्रत्येक गोष्टीचा इफेक्ट पडतो. फुटप्रिंट वगैरे सगळ्यांचा हिशोब पडतो.
Really wound up for that. Ball seemed to come onto the bat quicker than.
आणि एकदम खराब सुरुवात, ओ match जिंकली आहे.
Extremely comfortable win, just brilliant on so many levels. You can't compete with that level of skill shown.
समोरच्याला वाटलं असेल याच्यावर भरोसा नाही भाई, मलाच मॅच मारू दे.
It was a masterclass.
तर आपण आरामात Match जिंकलेली नाही आहे, 4 विकेटने मॅच जिंकले.
That's the end of our broadcast for now.
हा आपला man of the match आहे, Captain आहे I think आपला, काय नाव आहे याचा, मेहदूम.
Hope you enjoyed the match and join us again real soon.
मेहदूमने मॅन ऑफ the match भेटला आहे. तुम्हाला कसं वाटलं आजचा गेम प्ले नक्कीच कमेंट करून सांगा. बेकार आहे मला माहिती आहे, 78 वर 6 विकेट्स आहेत आणि मेहदूमनीच 18 रन काढलेल्या, पाटीलने 14 रन काढल्या, 26 बरोबर लाज नाही आला. पण नेक्स्ट मॅचमध्ये आपण इम्प्रूव्ह करू आणि आपल्या करिअर मोडमध्ये आपण पण इम्प्रूव्हमेंट करतच जाणार आहोत. तो भेटूया आपल्या पुढच्या गेम प्लेमध्ये. तोपर्यंत बस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.